हिंगोलीत शेतकऱ्यांची जमीन हडप केल्याप्रकरणी आमरण उपोषण. हिंगोली जिल्ह्यातील मौजे बळसोंड येथील शेतजमीन केशव शेषराव गवळी यांनी शासनाकडून परस्पर बेकायदेशीरपणे जमीन हडप केल्याप्रकरणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषण करणाऱ्या शेतकऱ्याचा दावा आहे की त्यांच्या मालकीची जमीन शेषराव गवळी यांनी शासनाकडून परस्पर संमती घेऊन आपल्या नावावर करून घेतली आहे. यामुळे त्यांचे उदरनिर्वाहाचे साधन गेले असून ते आर्थिक संकटात सापडले आहेत. या प्रकरणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे आपली जमीन परत मिळवून देण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की ही जमीन त्यांना शासनाने दिली होती आणि शेषराव गवळी यांनी बेकायदेशीरपणे ही जमीन हडप केली आहे. जिल्हा प्रशासन या प्रकरणाची दखल घेईल आणि शेतकऱ्यांच्या तक्रारीवर योग्य ती कारवाई करेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
नामदेव तुकाराम पाईकराव. हे आम्ही उपोषणाला बसलो इथं आता आमच्या जमिनीसाठी. तर आमची 40 एक 45 वर्षापासून आमच्या ताब्यात जमीन आहे आणि केशव गवळीला आम्ही 20 वर्षामध्ये त्यांना बाउंडावर आमच्या कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या त्या बाउंडवर आणि त्याने काय फसवणूक केली आमची, हे आता आम्हाला त्याने जमीन घेतली आमची, आम्हाला उपासमारीची वेळ आली आणि आता आम्ही ती जमीन आमची शासनानं आम्हाला परत करावं.
नाव सांगा.
गयाबाई सखाराम पायकराव.
कशासाठी उपोषणाला बसले?
जमिनीसाठीच आमच्या आम्हाला वापस भेटावं.
जमिनीचं काय झालं?
जमीन मग सांगायला त्या गवळ्याने घेतली म्हणून 10-15 वर्ष आम्ही वाहिली, त्यातला माल खाल्ला. आला म्हणला याच्यावर अंगोठे कर, अंगोठे केले आम्ही. तुम्हाला म्हणे मी जागा घेऊन देईल, मग म्हणे तुम्हाला शेत घेऊन देईल म्हणे, पाण्याखालची जमीन 2-2 एकर. आणि कोणतीच नाही. मग आम्हाला कोणी हालचालच करायला. आम्ही आमचा 2 वर्षी उपोषण केलं होतं. आता कागदपत्र आम्ही जगचार कराल, पण आमचे कोण असंच पासून आम्ही लढत चाललो, पण आमचे असंच पासून आहे. मग आता कदरून कदरून असून आता पुन्हा आज दिवस म्हणजे चला इथं तरी म्हणलं न्याय भेटेल आज 26 जानेवारी म्हणून आम्ही इथं आलो.
माझं नाव अनिता दांडेकर. आमचं गायरान जमीन सासऱ्याच्या 80-82ला त्यांना जमीन मिळाली होती. त्या जमिनीवर कब्जा होता आमचा आणि आम्ही वाहून कसून खात होतो. ती जमीन अशी बरेच वर्ष खाल्ली आणि काही दिवसानं नंतर माझ्या सासऱ्याला काय झालं आणि त्या लोकांना काय केलं हे काय माहित नाही. माझा सासरा काय आता नाही, मृत्यू पावले. आता ती जमीन शेषराव केशव गवळीच्या नावानं आहे आणि तो माणूस वाहून खाते. आमचा त्याच्यावरला ताबा उडला. आमचे नाव कसे गायब झाले हे अद्याप आम्हाला माहित नाही.
कोण आहे ते शेषराव गवळी?
केशव शेषराव गवळी, राहणार पारुळा, पारुळ्याचे आहेत ते. तो माणूस बी आम्हाला दिसत नाही आणि आमची जमीन बी आमच्या नावे नाही. त्याच्या नावावर कशी केली, काय झालं हे अद्याप हे या 10 वर्षात काही माहित नाही. आणि तो माणूस ती जमीन आमची ताब्यात आहे, आम्हाला जमीन नाही. त्याच्यामुळे आमची शासनाला हीच विनंती आहे, आमची जशी जमीन होती तशी आम्हाला आमच्या नावे करून देण्यात यावं आणि आम्ही त्याच्यात रुद्रपोषण करून आम्ही खाणार.